मुळात कोणताही व्यक्ती आळशी नसतो. एकतर तो आजारी असतो किंवा त्याच्यामध्ये काही करण्याचं मोटिवेशन नसते. मित्रांनो, तुम्हाला आयुष्यात खूप गोष्टी करायच्या आहेत, पण तुमचा आळस आणि कामाला चालढकल करण्याची सवय तुम्हाला आयुष्यात पुढे जाऊ देत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच अशा जपानीज टेक्निक सांगणार आहे जे तुमचा आळस आणि कामाला चालढकल करण्याची सवय मुळापासून संपवून टाकतील. चौथी टेक्निक तर अजिबात चुकवू नका. पण त्याआधी तुम्हाला जपान या देशाविषयी काही गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जपानमध्ये राहणाऱ्या लोकांची जबरदस्त शिस्तबद्धता, त्यांचा वक्तशीरपणा आणि कामाविषयी त्यांचे समर्पण तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही देशात पाहायला मिळणार नाही. तुम्हाला माहीतच असेल की जपान हा जगातील असा एकमेव देश आहे ज्यावर एकदा नाही तर दोनदा, हो दोनदा अणुबॉम्ब टाकण्यात आला होता. हेच नाही तर हा एकमेव असा देश आहे जो दरवर्षी भूकंप आणि सुनामीसारख्या संकटांना तोंड देतो. तीन चार वेळा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यानंतरही तांत्रिकदृष्ट्या बघितलं तर जपान एक मागासलेला देश असायला हवा होता, पण तसं अजिबात नाही. जपान पुन्हा पुन्हा उभा राहतो आणि पुढे प्रगती करत जातो. जपान आज जगातील महासत्ता देशांपैकी एक आहे. पण ते कसं? तर याचं रहस्य जपानी संस्कृतीत दडलेलं आहे. अशा पाच टेक्निक्स आहेत. या सर्व टेक्निक्स त्यांच्यामध्ये आळस निर्माण होऊ देत नाहीत, त्यांना सतत कार्यरत राहण्यास आणि कठोर परिश्रम करण्यास प्रवृत्त करतात. नंबर एक, सेरी सेटॉन सेसो. मित्रांनो, एक साफ स्वच्छ वातावरण तुम्हाला चांगले काम करण्यास प्रवृत्त करतं, तर एक अस्वच्छ आणि गलिच्छ वातावरण तुम्हाला आणखीन जास्त आळशी बनवतं. म्हणून या थ्री एस टेक्निकचा वापर ते त्यांच्या बिझनेस ते आरोग्यसेवा आणि शिक्षणापर्यंत प्रत्येक क्षेत्रात करत असतात. आपल्या कामाचे ठिकाण आणि तिथल्या वातावरणाला प्रोडक्टिव्ह बनवण्यासाठी ही स्टेप बाय स्टेप प्रक्रिया आहे. सगळ्यात पहिली स्टेप आहे सेरी. सेरी म्हणजे गोष्टीचं वर्गीकरण करणे, म्हणजे आपल्या आसपास सर्व निरुपयोगी वस्तूंना काढून टाकायचं आणि फक्त त्याच वस्तूंना समोर ठेवायचं ज्याची आपल्याला खरंच आवश्यकता आहे. दुसरं आहे सेट ऑन. याचा अर्थ आहे सेट इन ऑर्डर, म्हणजे जे सामान आवश्यक आहे त्याला योग्य क्रमाने व्यवस्थित लावून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला ते सामान शोधणं सोपं जाईल. तिसरं आहे सिसो, म्हणजे शाईन. सामान व्यवस्थित लावल्यानंतर त्या जागेला चांगल्या प्रकारे स्वच्छ करायचे, कुठेही थोडीसुद्धा अस्वच्छता दिसता कामा नये. आता जेव्हाही तुम्हाला आळस जाणवेल, तुम्ही कोणता प्रोजेक्ट पूर्ण करण्यात किंवा अभ्यास करण्यात टाळाटाळ करत असाल किंवा तुम्हाला कोणते काम करण्यात मन लागत नसेल, तर अशा वेळी तुम्ही या थ्री एस टेक्निकचा वापर करून पहा. तुमचा सर्व आळस पूर्णपणे नाहीसा होऊन जाईल. चला एका उदाहरणाने समजून घेऊयात. जेव्हा पण तुम्हाला आळस जाणवेल, अभ्यास करायचं मन होत नसेल किंवा कोणतंही काम करण्याची इच्छा होत नसेल, तर आपल्या डेस्कवर जा आणि बिनाकामाच्या सर्व वस्तू तिथून काढून बाजूला कुठेतरी ठेवून द्या. फक्त त्याच वस्तू ठेवा ज्या तुमच्या कामाच्या आहेत. ज्या विषयाचा तुम्ही अभ्यास करत असाल फक्त त्याच विषयाची पुस्तके ठेवा, म्हणजे काम करत असताना आवश्यक त्या सर्व वस्तू तुमच्या हाताशी असतील, ज्यामुळे सारखे सारखे पाणी आणण्यासाठी, पेन आणण्यासाठी तुम्हाला जायची गरज भासणार नाही.
त्यानंतर प्रत्येक गोष्ट नीट स्वच्छ करून ठेवा. तुमच्या कामाचे ठिकाण एकदम आकर्षित आणि रचनात्मक दिसायला हवे. वातावरण सकारात्मक ठेवल्याने तुमच्या मेंदूला काम करण्याची प्रेरणा मिळते आणि जे काम तुम्ही आळसावलेल्या अवस्थेत र-, रडत खडत दोन तासात करता त्याच कामाला तुम्हाला फक्त एक तास लागेल. नंबर दोन, कायझन. जेव्हा एखादे काम करायला तुम्ही टाळाटाळ करत असता तेव्हा तुम्हाला असे वाटते की तुमच्यात एनर्जीची कमतरता आहे म्हणून तुम्हाला आळस जाणवतो. पण ही गोष्ट अजिबात खरी नाही, कारण जोपर्यंत आपण खूप जास्त आजारी पडत नाही तोपर्यंत आपल्यात एनर्जीची कमतरता होऊ शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला जो आळशीपणा जाणवतो तो फक्त या कारणामुळे जाणवतो कारण तुम्हाला त्या कामाचे खूप जड ओझे वाटत असते. कायझनचा वापर करून तुम्ही या जड वाटणाऱ्या ओझ्याला कमी करू शकता. या टेक्निकचा वापर करण्याकरता फक्त एका मिनिटाचा वेळ लागतो आणि या एका मिनिटात तुम्ही तुमचा आळस पूर्णपणे घालवू शकता. कायझन हा शब्द दोन शब्दांनी मिळून बनला आहे, काय आणि झेन. काय म्हणजे बदल आणि झेन म्हणजे shahanpan, जे तुम्हाला हे शिकवतात की तुम्ही एका झटक्यात तुमचे आयुष्य बदलू शकत नाही, तर तुम्ही हळूहळू आणि हुशारीने स्वतःला बदलू शकता. याचा सराव करण्यासाठी सर्वात योग्य पद्धत म्हणजे आतापर्यंत ज्या काम करण्यासाठी तुम्ही धडपड करत होता, म्हणजे समजा तुम्ही अभ्यास करताय, तुमचे आरोग्य, फिटनेस किंवा बिझनेसवर लक्ष देताय, जेव्हाही तुम्हाला काम करण्याचे मन होत नसेल तर तुम्ही त्या कामाला फक्त एका मिनिटासाठी करा. अभ्यास करण्याचे मन होत नसेल तर फक्त एकच पान वाचा. व्यायाम करण्याची इच्छा होत नसेल तर फक्त दहा पुशअप करा. अशा छोट्या छोट्या आणि हळूहळू केलेल्या बदलामुळे तुम्ही एक टक्का का होईना पण स्वतःला हळूहळू आणखीन चांगलं बनवत असता. नंबर तीन, तीन कामांचा नियम. या टेक्निकच्या साहाय्याने तुम्ही तुमचे सर्वात महत्त्वाचे काम करत असताना कधी विचलित होणार नाही. मित्रांनो, अनेक वेळा असं घडतं, आपण एखाद्या कामाची सुरुवात खूप जोमाने करतो पण मध्येच कुठेतरी आपली वाट चुकते आणि आपण इतर निरर्थक कामामध्ये गुंतून जातो. हे अशामुळे होतं कारण आपलं मन अवघड गोष्टींना टाळून सोप्या गोष्टींकडे धाव घेत असतं. समजा तुम्हाला एखाद्या स्किलचा सराव करायचा असेल तर तुमचे मन तुम्हाला सांगेल, चल आधी बाहेर जाऊन येऊया, थोडं सामान घेऊन येऊया, मग सराव करूयात. आधी जेवण करून घेऊ, मग सराव करू. आधी मित्राला फोन करून घेऊ, मग सराव करू. जरा साफसफाई करून घेऊयात, मग सराव करूयात. आणि असं करत करत तुमचा पूर्ण दिवस निघून जाईल आणि तुम्हाला वाटेल तुमचा आजचा दिवस तर खूप व्यस्त होता म्हणून तुम्हाला सराव करायला वेळच मिळाला नाही. यापासून वाचण्यासाठी तुम्ही या टेक्निकचा वापर करायला हवा. दररोज सकाळी तुम्हाला तुमच्या दिवसातील महत्त्वाची तीन कामे एका पानावर लिहायची आहेत, जी तुम्हाला प्राधान्याने करायची आहेत. आणि काही झालं तरी दिवस संपण्यापूर्वी हे तीन काम तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमची प्रायोरिटी स्पष्ट केल्याने जोपर्यंत हे तीन काम पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तुमचं मन अस्वस्थ राहील आणि तुमचं लक्ष परत परत त्या काम पूर्ण करण्याकडे जाईल. नंबर चार, काय काकू. ही एक जपानी संकल्पना आहे ज्याचा अर्थ आहे पूर्णपणे बदल करणे. जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक कार उत्पादक कंपनी टोयोटा मध्ये या संकल्पनेचा चांगला वापर करण्यात येतो. एकीकडे कायझनमध्ये आपण हे शिकलो की एकाकी काही बदल करणं आपल्या मनासाठी खूप कठीण जातं, म्हणून आपल्याला छोटे छोटे बदल, छोटी छोटी पावले उचलली पाहिजेत. पण कायकाकू या संकल्पनेत अगदी उलट आहे. या संकल्पनेनुसार जी गोष्ट एका वेळी बदलली जाऊ शकते त्यावर तातडीने काम करायला सुरुवात करणं गरजेचं आहे आणि एका वेळी त्यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कायझन आणि कायकाकू या दोन्ही टेक्निकचा वापर वेगवेगळ्या परिस्थितीत केला जातो. तुम्हाला जर तंदुरुस्त व्हायचं असेल तर आठवडाभर पूर्ण दिवसभर व्यायाम करून तुम्ही बॉडी बनवू शकत नाही. इथे तुम्हाला कायझनचा वापर करावा लागेल. दुसरीकडे ज्या प्रोजेक्टला तुम्ही दोन आठवड्यात पूर्ण करू शकता त्याला आळशीपणामुळे दोन महिन्यात पूर्ण करणे योग्य राहणार नाही. इथे तुम्हाला कायकाकूचा वापर करावा लागेल. याचा वापर करण्याकरता तुम्हाला स्वतःला चार प्रश्न विचारणे गरजेचे आहे. शेवटच्या प्रश्नापर्यंत पोहोचता पोहोचता तुम्हाला त्या कामाला करण्याची ऊर्जा निर्माण होऊन जाईल. चला तर एका उदाहरणाने समजून घेऊयात. आज मला हा विषय पूर्ण करायचा आहे असा विचार करून तुम्ही अभ्यासाला बसता, पण मध्येच तुमचे लक्ष विचलित होते. तुम्ही फोन वापरायला लागता, खाण्यापिण्यात तुमचा वेळ निघून जातो आणि मग पडल्या पडल्या तुम्हाला हा प्रश्न पडतो की तुम्ही अभ्यास का करत नाही. अशा वेळेस तुम्हाला चार प्रश्न स्वतःला विचारायचे आहेत. प्रश्न क्रमांक एक, मी अभ्यास का करत नाहीये? कारण माझं लक्ष मोबाईलवर जातंय. प्रश्न क्रमांक दोन, मोबाईलवर लक्ष का जातंय? कारण माझ्या मित्राच्या व्हॉट्सअप ग्रुपची नोटिफिकेशन येते. प्रश्न क्रमांक तीन, पण मी हे नोटिफिकेशन का पाहतोय? कारण फोन अगदी माझ्या समोरच आहे. प्रश्न क्रमांक चार, फोन समोर का आहे? कारण माझ्या लक्षातच नव्हतं की अभ्यास करताना किंवा काही काम करताना आपला फोन बाजूला ठेवायचा असतो, मोबाईल डेटा बंद करायचा असतो. तुम्हाला हा बदल आणायचा आहे की अभ्यास करताना फोन बाजूला ठेवायचा आहे किंवा मोबाईल डेटा बंद करायचा आहे. या टेक्निकच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या प्रत्येक समस्येच्या मुळाशी जाऊन त्यावर उपाय शोधून काढू शकता. नंबर पाच, हारा हाचिबू टेक्निक. ओकिनावा जपानचे असं एक बेट आहे जे जगातील ब्ल्यू झोन क्षेत्राचा भाग आहे. इथे लोक खूप कमी आजारी पडतात. इथं राहणारी लोक शंभर वर्षाहून जास्त काळ जिवंत राहतात. ही लोक सर्वसामान्य लोकांसारखं वर्षात निवृत्त होत नाहीत, तर अगदी मरेपर्यंत काम करतात. आणि याचं रहस्य आहे हारा हाचिबू टेक्निक, म्हणजे खाण्यापिण्याविषयी सतर्क राहणे. आपल्यापैकी अनेकांना या गोष्टीची कल्पनाच नाहीये की आपल्या आळशीपणाचं प्रमुख कारण आहे आपल्या खाण्याच्या सवयी, म्हणजे आपण काय खातो, कसं खातो. मित्रांनो, तुम्ही अनुभवलं सुद्धा असेल, तुमचं पोट भरलेलं असतं तेव्हा तुम्हाला आळस जाणवतो आणि म्हणून या तत्वानुसार आपल्याला आपलं पोट कधीही ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त भरायचं नाही. तुम्ही जेवढे जास्त जेवता ते पचवण्यासाठी तुमच्या शरीराला तेवढी जास्त मेहनत करावी लागते आणि म्हणूनच तुम्हाला दुसरं कोणतंही काम करण्याची इच्छा होत नाही. या लोकांचे रोजचे कॅलरी इंटेकचे प्रमाण फक्त एक हजार नऊशे कॅलरीज आहे, जे बाकीच्यांच्या तुलनेत फार कमी आहे. मित्रांनो, या होत्या पाच जपानी टेक्निक ज्यामुळे तुम्ही तुमचा आळस पूर्णपणे नाहीसा करू शकता.